राजकारणातले मित्र कोण आहेत खास, ज्यांची तुम्हाला नावं घ्यावीशी वाटतील?
मित्र म्हणण्यापेक्षा मुळात राजकारणात असं मी म्हणणार नाही, समाजकारणात असं म्हणेन की एक वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्यावरती अभ्युदयनगरमधलं बालपण असल्यामुळे मी प्रचंड प्रभावित पहिल्यापासून होतो, बरोबर आहे.
हं. हं. हं.
आणि त्या कुटुंबाबद्दलच मला प्रचंड आकर्षण होतं. आज उद्धवजींच्या रूपानं, म्हणजे आज मी खरं सांगतो की मी एक आनंद यात्रा घेऊन, मनोरंजनाची आनंद यात्रा घेऊन मी जर वीस वर्ष धावतोय. माझा जन्म स्वतःचा एकोणीसशे सहासष्टचा आहे, शिवसेनेची स्थापना सहासष्टची आहे.
हं.
आणि माझं जसं जसं बालपण गेलं त्या कळत्या वयात अभ्युदयनगर लालबाग जिथे shivsena वाढत होती तिथे आम्ही त्यांना बघत होतो.
हं. हं.
आणि तिथे ते संस्कार, तो भगव्याचं आकर्षण, ते बाळासाहेबांचं भाषण, वंदनीय शिवसेना प्रमुखांचं, ते दसरा मेळाव्याला ढोल वाजवत जाणं, कारण मी ढोल वाजवायचो मिरवणुकींमध्ये, मग ते करणं, हे सगळं जे आकर्षण होतं ना, ती इमेज ही लार्जर दॅन लाईफ होती.
अच्छा. हां, हां, हां.
आम्हाला स्वप्न पडायची की आम्हाला बोलवलंय, कधीही आमचा संबंधही नव्हता. म्हणजे दसरा मेळाव्यात शेवटच्या कठड्यावर बसणारा एक शिवसैनिक ज्या वेळेला साहेबांबरोबर स्टेजवरती जाता येतं, हा प्रवास मला होम मिनिस्टरमुळे जास्त सुखकर झाला.
जास्त. येस.
आणि उद्धवजींच्या रूपानं मी खरं सांगतो, एक उत्तम मित्र मी म्हणणार नाही कारण त्यांचं स्थान फार वेगळं आहे माझ्या आयुष्यात, पण एक असं माणूस पण जपलेला माणूस मला मिळाला. रश्मी वहिनी, आदित्य, तेजस या सगळ्यांना बघताना ना तुमच्या आमच्यासारखंच एक कुटुंब मला जोडता आलं, हे माझ्यासाठी खूप आनंदाचंच आहे.